आता आणखीन एक मोठी बातमी. पुणे जमीन प्रकरणी काँग्रेस विधिमंडळ नेते vijay wadettiwar यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं असल्याचं कळतंय. पुणे मुंढवा जमीन प्रकरणी संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी पत्रातून केली आहे. या जमीन प्रकरणी नेमलेल्या चौकशी समितीमधील अधिकारी सुद्धा त्या प्रकरणात सहभागी असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे ही समिती रद्द करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. विधिमंडळ नेते वडेट्टीवार यांनी या संदर्भातली मागणी केली आहे. स्वतंत्र समिती नेमून निष्पक्ष चौकशी करण्याची काँग्रेसकडून मागणी करण्यात आली आहे. महसूल मंत्री आणि मुख्य सचिवांना देखील याबाबतचं पत्र त्यांनी दिलंय. या प्रकरणातील जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी करून प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी त्यांनी पत्रातून केली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, काय अपडेट?
खरं तर पुण्यामध्ये जो मुंढवा जमीन प्रकरण झालं होतं त्या सगळ्या प्रकरणामध्ये संबंधितांवर जे दोषी असतील त्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी जे आहे ते काँग्रेसचे विधिमंडळ नेते vijay wadettiwar यांनी जे आहे ते मुख्यमंत्र्यांना आता पत्र लिहिलेलं आहे आणि 2 दिवसाआधी हे पत्र जे आहे ते vijay wadettiwar यांनी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये जमा देखील केलेलं आहे. 4 पानी हे पत्र आहेत आणि या 4 पानी पत्रामध्ये हा सगळ्या जमिनीचा व्यवहार कधी झाला याचा तारीखवार उल्लेख केलेला आहे आणि 6 पॉइंट जे आहे ते महत्वाचे याच्यात काढलेले आहे. ज्या प्रकरणावरून, ज्या 6 मुद्द्यांवरून जे आहे ते या सगळ्या प्रकरणाचा तपास होण्याची मागणी जी आहे ती वडेट्टीवार यांनी केलेली आहे. सोबतच या सगळ्या प्रकरणाच्या चौकशीसाठी जी समिती नेमलेली आहे त्या समितीवर देखील जे आहे ते vijay wadettiwar यांनी या पत्राच्या माध्यमातून जो आहे तो संशय व्यक्त केलेला आहे. कारण या समितीमध्ये ज्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे ते अधिकारी या प्रकरणामध्ये दोषी आहेत, त्यामुळे या सगळ्या समितीकडून या सगळ्या प्रकरणाचा निष्पक्ष तपास होऊ शकेल का असा प्रश्न उपस्थित करत या सगळ्या प्रकरणासाठी एक विशेष समिती निर्माण करून त्या समितीमार्फत या सगळ्या प्रकरणाची चौकशी करत जे या संबंधित प्रकरणामध्ये प्रशासकीय अधिकारी दोषी असेल त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्याची आणि प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी या पत्रातून vijay wadettiwar यांनी केलेली आहे.
बरं,
त्यामुळे आता या पत्रानंतर मुख्यमंत्री याची काय दखल घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
ठीक आहे. उदय, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.